भारतीय जनता पार्टीतर्फे शहापूर येथे आयोजित केलेल्या संविधान गौरव अभियानात संविधानाचा सन्मान करण्यात आला. यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांसह विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. या कार्यकर्त्यांमध्ये गणेश राऊत, राजदीप जामदार, अजय कथोरे, प्रशांत खर्डीकर व असंख्य कार्यकर्त्यांचा समावेश होता. यावेळी भाजपाचे तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, शहराध्यक्ष विवेक नार्वेकर, सरचिटणीस सुभाष हरड, काळूराम धनगर आदी उपस्थित होते.
माजी सरपंच प्रशांतजी खर्डीकर यांचा सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतो. सन्माननीय कपिलजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाने हा प्रवेश या ठिकाणी होत आहे. ते प्रशांतजी खर्डीकर, त्यानंतर राजदीपजी जामदार, विभाग प्रमुख वाशिम ग्रामीण, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, श्री राजदीपजी जामदार यांचा या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. क्रमाक्रमाने या ठिकाणी पक्षप्रवेश आणि फोटो होत्या व्यवस्थित त्यांचा त्या ठिकाणी फोटो कॅप्चर झाला पाहिजे याची व्यवस्था करा. त्यानंतर व्यासपीठावर असलेले बाळकृष्णजी देसले साहेब यांना विनंती करतोय की आपण सुद्धा या ठिकाणी पुढे येऊन पक्षप्रवेश करायचा आहे. जोरदार टाळ्या वाजवा आणि भारतीय जनता पार्टीचा कपिल पाटील साहेब तुम आगे बढ़ो. त्यानंतर ज्ञानेश्वरजी मसने, शाखा प्रमुख दहागाव, कृपया करून आपण पुढे यायचं आहे. ज्ञानेश्वर नेतृत्वाखाली जे प्रवेश करतात त्यांची नावं घेणार आहे. ज्ञानेश्वरजी मसने, शाखा प्रमुख दहागाव, मिलिंदजी गायकवाड, उपविभाग प्रमुख वाशिम, बाळू लोभी, शाखा प्रमुख चाफ्याचा पाडा, कृपया पुढे यायचंय. जयराम भांगरे, रुपेशजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य दहागाव, जयरामजी भांगरे, ग्रामपंचायत सदस्य दहागाव, गंगारामजी बचके, शाखा प्रमुख कातबाव, योगेशजी शिंगे, शाखा प्रमुख सारमाळ, योगेशजी शिंगे, शाखा प्रमुख सारमाळ, निवृत्ती मसने, उपशाखा प्रमुख दहागाव, निवृत्ती मसने, उपशाखा प्रमुख दहागाव, विलास धानके, उपशाखा प्रमुख दहागाव, विलास धानके, विजय रेरा, शाखा प्रमुख वांद्रे. हे सर्व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून आपल्याकडे येत आहेत. विनोदजी झुगरे, उपशाखा प्रमुख वांद्रे, त्र्यंबकजी भांगरे, ज्येष्ठ कार्यकर्ते उद्धव बाळासाहेब ठाकरे, विनोद देसले, युवासेना अध्यक्ष दहागाव, महेशजी झुगरे, युवासेना अध्यक्ष दहागाव देसलेपाडा यांच्या सर्वांचा पुन्हा एकदा आपण एक ग्रुप फोटो घेणार आहोत. याची सुद्धा आपण शशांक नंतर घ्यायचे, त्याला थांबवलं करा. त्यानंतर अरुणजी गायकर, रुपेश शिंगे कुठे? सोंगाळ सावरोली, रुपेशजी सोंगाळ सावरोली, माजी आमदार श्रीरामजी शिंगे यांचे ते नातू लागतायत, त्यांचा सुद्धा पक्षप्रवेश होत आहे. ही सगळी राजजीतजी जामदार यांच्या माध्यमातून पक्षप्रवेश झालेले आहे. मोहन जाधव साहेब कृपा करून व्यासपीठावर यायचं आहे. संतोष झुगरे यांचा सुद्धा पक्षप्रवेश होत आहे. सर्वांचा ग्रुप त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी या आपल्या सर्व उषाताई खाडे, किशोरीताई, सुजाताताई, मीनाक्षीताई, कृपालीताई यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये हार्दिक स्वागत आहे. कृपया करून त्यांचा एक ग्रुप फोटो येऊ द्या. महिला पदाधिकाऱ्यांचा,
चालक मालक तुम्हीच आहे?
महिलांचा ग्रुप फोटो येऊ द्या.
ते काय करणार प्रशांत पुढे रे.
अतुलजी भोईर कृपया करून.
मिळून केलं. आपण पाहिलं असेल की नवी दिल्ली या ठिकाणी मोदी साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी 200 कोटी रुपये खर्च करून एक स्मारक बनवलं आणि 13 एप्रिल 2018 रोजी मोदी साहेबांच्या हस्ते.